वेल्थ मॅनेजमेंट म्हणजे नेमकं काय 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 येतं त्याच्यामध्ये आणि ते सा सामान्य माणसाला कसा त्याचा फायदा होतो?
वेल्थ मॅनेजमेंटमध्ये सर बा खूप प्रकार आहेत. पहिले तर आम्ही त्यांचं जेव्हा आम्ही आमचे जे क्लायंट्स असतात, पहिले आम्ही त्यांचे सगळं आत्तापर्यंत त्यांची किती असेट त्यांनी केलेली आहे, त्यांच्याजवळ लायबिलिटी किती आहे, त्यांच्यावर लोन किती आहे, त्यांच्यावर त्यांच्या शिक्षणाचा खर्च किती आहे मुलांचा, त्यांना खर्च किती लागते घर चालवण्यासाठी, सगळं आम्ही त्यांची पूर्ण माहिती घेतो.
म्हणजे पूर्ण ऑडिटच करता तुम्ही सगळं.
त्याच्यानंतर पूर्ण ऑडिट केल्यानंतर आम्हाला हे ध्यानात येते की ते किती गुंतू गुंतू शकते आणि त्याला वेल्थ कधी जरूरत आहे. म्हणजे आता कसं असते की आपल्या भागात आता असं झालेलं आहे की फॉरेनमध्ये शिक्षण शिकायचं आहे, या पहिलीपासून शिक्षण आज खूप महाग झालेलं आहे.
बरोबर.
तर त्याच्यासाठी काय पालकांचा जो सगळा कल आहे, फक्त शाळा निवडतानाच कल आहे.
बरोबर.
पण खरी परिस्थिती जर पाहिली सर तुम्ही तर असं आहे की ज्या पालकाची, जसं तुम्ही झाले मी झालो, आज आपण आपलं जर शिक्षण पाहिलं तर आपण मराठी माध्यमातून शिकून आज आलेलो आणि आज आपण सक्सेस आहोत.
करेक्ट, अगदी बरोबर.
पण आज ही जी पिढी आहे ही मराठी माध्यम खूप कमी, म्हणजे त्यांना जर फुकटमध्ये बी गव्हर्नमेंट देत असेल तर करायची इच्छा नाही.
<chuckles> इच्छा नाहीये.
आणि मी प्रत्येक घरात जाऊन सांगतो की तुम्ही तुमच्या मुलांना पहिलीपासून तर आठवीपर्यंत शिक्षण हे तुम्ही तुमच्या घराच्या बाजूच्या शाळेत द्या आणि हा पैसा वेल्थ मॅनेजमेंटमध्ये लावा. आणि आठवीपर्यंतचा जो शिक्षण आहे प्राथमिक, हा जर तुम्ही मराठी भाषेत घेतला तर तुमच्या मुलांचा पाया खरंच पक्का होतो.
हं.
आणि या तुमच्या माध्यमातून मी हे आपला विषय नाही आहे, पण मी सांगू शकतो की हा विषय एवढा मोठा आहे सर की जे पालक आहेत ते कर्जबाजारी होत आहेत. किती पालक तुम्हाला मी असे दाखवतो की त्यांनी पहिली ते आठवीपर्यंत शिक्षण इंग इंग्रजी माध्यमातून दिलं, नंतर पैसे खतम झाले आणि वापस त्याला काढलं आणि मराठी माध्यमामध्ये, म्हणजे तो मुलगा ना इकडला झाला ना इकडला झाला.
बरोबर.
तर माझं सगळ्यांना मी हे फॅमिलीज जेव्हा माझ्या होतात तर त्यांना मी जे हे आज गाईड करत आहे, आज किती I S officer आहेत तुम्हाला मी दाखवून देतो, ते मराठी माध्यमातून आज मोठे झाले.
हं.
चला त्यावेळेस खर्च नव्हते, पण आज सर खर्च आहे. कारण की पहिले कसं होतं, तीन भाऊ आहेत, तीन भावाचा परिवार आहे, तर एका भावाला जर काही प्रॉब्लेम झाला असता तर दोन भाऊ पळून येत होते, तू काही टेन्शन घेऊ नको, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत.
पाठीशी.
पण आज जमाना बदलला सर. आज जे दोन भाऊ आहेत ते कर्जबाजारी आहेत, ते स्वतःचे होम लोन भरण्यात परेशान आहेत, त्यांची ई एम I आहेत, मग त्यांची मदत करण्याची इच्छा असून बी ते तुम्हाला करू शकत नाही.
आणि लग्नाला का ते वेगळे होतात.
हां, आणि लग्न झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे किती गंभीर परिस्थिती आज आहे. तर या सगळ्या फॉर्मॅटमध्ये जर आपण पाहिलं तर आर्थिक शिक्षण सर, ज्या फॅमिलीज आर्थिक शिक्षण माझ्यासोबत आहेत त्या म्हणतात की सर तुम्ही जर मला वीस वर्षापहिले मिळाले असते तर माझ्याजवळ आज किती पैसे असते.
किती पैसे असतात.
तर मला हे खूप चांगलं वाटते. तुम्ही हे जे विचारलं हे खरंच म्हणजे ह्या लोकांच्या लाईफमधला सगळ्यात मोठा खेळ आहे की त्यांना ते समजतच नाही की आपण काय करत आहोत.
हां.
तर हे अशा पद्धतीने आम्ही वेल्थ मॅनेजमेंटचं एक शिक्षण आम्ही.